मी शरद पवार हे आज शिष्टमंडळासोबत जाणार नसल्याचं कळतंय. पूर्वनियोजित कार्यक्रमासाठी पवार हे पुण्याला रवाना होणार आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड आज उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. आज शरद पवार हे शिष्टमंडळासह जाणार नसल्याचं कळतंय. पूर्वनियोजित कार्यक्रमासाठी पवार हे पुण्याला रवाना झालेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. प्रणाली, काय अपडेट?
आपण एकूण बघतो आहोत की ज्या पद्धतीनं हा सगळा प्रकार पुढे येतो आहे.
बहुधा काही तांत्रिक कारणांमुळे आमच्या प्रतिनिधींचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. मात्र निवडणूक आयोगाची भेट घेण्यासाठी शरद पवार आज शिष्टमंडळासह जाणार नसल्याचं कळतंय. त्यांच्या पूर्वनियोजित कार्यक्रमासाठी ते पुण्याला रवाना झालेले आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड आज शिष्टमंडळासह उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. पुढची बातमी पाहूयात. जो गुंड निलेश घायवळ अनेक पक्षातील नेत्यांच्या गळ्यातला ताईत होता, तोच घायवळ आता अनेकांच्या गले की हड्डी बनलाय. अनेकांना राजकीय दृष्ट्या घायाळ करणाऱ्या घायवळच्या पलायनावरून राजकीय नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्यात. जाहीर व्यासपीठावर ऐटीत शेजारी बसवून घेणारे राजकीय नेते प्रश्न विचारतायत, कोण घायवळ, कुणाचा घायवळ? पाहूयात.
राम शिंदे सरांनी जे सभापती आहेत त्यांनीच निलेश घायवळला ही मदत केली.
की देवेंद्र फडणवीस अशा गोष्टीला कधी कोणाला भीक घालत नाहीत आणि ते गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असताना त्यांना मोका लागला होता, त्या मोक्यातून सोडायचं काम रोहित पवारांनी केलं.
तर गुंडांच्या समर्थनात भाजप मैदानात
आपण केलेलं ते बरोबर आणि दुसऱ्यांनी केलं ते चुकीचं. अनेक लोकांच्या बरोबर त्यांचे हे व्हिडिओज प्रसारित झालेले आहेत.
पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ लंडनला पळून गेलाय. त्याचा भाऊ सचिन घायवळचाही पत्ता नाही. मात्र या घायवळ बंधूंमुळे राज्यातलं राजकारण चांगलंच ढवळून निघालंय. निलेश आणि सचिन घायवळ यांना पासपोर्ट, शस्त्र परवाना यासाठी कोण मदत करत होतं यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहेत. घायवळला पळून जाण्यासाठी राम शिंदेंनीच मदत केली असा आरोप रोहित पवार यांनी केला होता. घायवळसोबतचे राम शिंदे यांचे फोटो आणि व्हिडिओ त्यांनी समोर आणले.
राम शिंदे सरांनी जे सभापती आहेत त्यांनीच निलेश घायवळला ही मदत केली. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर सचिन घायवळ ज्यांना तिथं बंदुकीचं लायसन्स द्यायचं होतं त्यासाठी सुद्धा फोन आणि प्रेशर हे राम शिंदे सरांनीच केलं.
राम शिंदेच नव्हे तर भाजपचे अनेक बडे नेते आणि शिवसेनेच्या नेत्यांशी घायवळचे घनिष्ठ संबंध असल्याचे आरोप रोहित पवार यांनी केले होते.
निलेश घायवळच्या विषयाच्या बाबतीत हिंगोलीचा एक नेता आहे, त्या हिंगोलीच्या नेत्यांनी सुद्धा या निलेश घायवळला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मदत करण्यासाठी काही प्रमुख सत्तेतल्या नेत्यांची मदत घेतली. निलेश घायवळ जर कुठल्या एअरपोर्टवरनं लंडनला गेला असेल तर ते एअरपोर्ट आहे अहमदाबाद एअरपोर्ट. तिथं काही धाराशिवचे नेत्यांनी सुद्धा त्याला मदत केली, राम शिंदे सरांनी सुद्धा मदत केली, अशी लोकांमध्ये आता चर्चा आहे.
रोहित पवारांच्या आरोपांवर आतापर्यंत मौन बाळगणाऱ्या राम शिंदेंनी मात्र आता आपली चुप्पी तोडली आहे. रोहित पवारांचे निलेश घायवळ सोबत कौटुंबिक संबंध असून त्यांनीच घायवळला पासपोर्ट मिळवून दिल्याचा पलटवार राम शिंदेंनी केलाय. रोहित पवारांसोबतच त्यांच्या आई आणि वडिलांचे घायवळ बंधूंबरोबर फोटो त्यांनी समोर आणले.
आमदार रोहित पवार आहेत, त्यांनी अठरा एकोणीस मध्ये निलेश घायवळ आणि त्यांच्या परिवाराला जामखेडला पाचारण केलं. माझा पराजय करण्यासाठी त्यांनी त्यांचा वापर केला. आमच्या बरोबर आले की ते गुंड आणि त्यांच्या बरोबर आले की सामाजिक कार्यकर्ते, अशी आता त्यांची अलीकडच्या कालखंडामध्ये भावना झाली. आणि खेडेगावात ह्याला म्हणतात हे भिनासलेलं व्यक्तिमत्व जे आहे आमदार रोहित पवार.
गुंड निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळला पोलिसांचा नकार असतानाही गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी शस्त्र परवाना देण्यासाठी शिफारस केली होती. यावरून राजकारण चांगलंच तापलेलं होतं. त्यावरही राम शिंदे यांनी सडेतोड प्रत्युत्तर दिलंय.
निलेश घायवळ हा जो मोठा गुंड आहे ते महाराष्ट्राचे आजचे जे सभापती राम शिंदे सर यांच्या फार जवळचे आहेत. त्यांनी राम शिंदे सरांना सांगितलं असावं अशी एक चर्चा आहे आणि राम शिंदे सरांनी हे योगेश कदम यांना डायरेक्ट तरी फोन केला असावा, चर्चा केली असावी.
मी मदत केली अशी त्यांची जर भावना असेल तर त्यांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांच्या नातेवाईकांनी काय व्हिडिओ आणि काय त्यांच्या घरापासून प्रसारित केला ते देखील महत्वाचे आहे की त्यांनी सरळ त्यांचं नाव घेतलंय की आमदार रोहित पवारांच्या माध्यमातून अनिल देशमुखांनी मदत केली, आम्हाला दोन हजार वीस साली हा पासपोर्ट मिळालेला आहे.
शिंदेंनी पलटवार केल्यानंतर रोहित पवारांनी एक्सवरती पोस्ट करत निशाणा साधलाय. सरकार तुमचं आहे, घाबरता कशाला? माननीय प्राध्यापक राम शिंदे सर, पासपोर्ट राज्य सरकार नाही तर केंद्र सरकार देत असतं. एवढी साधी गोष्ट आपणास कळत नसेल तर हे दुर्दैव म्हणावं लागेल. पासपोर्ट दोन हजार वीस साली मिळालं तेव्हा केंद्रात भाजपाचं सरकार होतं याचा विसर पडला का? ज्यांना आपण राजरोसपणे विधिमंडळात घेऊन फिरलात, निवडणुकीत स्वतःच्या प्रचारासाठी ज्यांना संपूर्ण मतदारसंघ फिरवलत, जे जाहीरपणे आपले चरणस्पर्श करतात त्यांची जाहीरपणे ओळख आपण इतर आमदारांना करून देतात, त्यांच्याशी दूरदूरपर्यंतचा संबंध नाही असं कसं?
मग दूरदूरपर्यंतचा संबंध नाही तर खूप जवळचा संबंध आहे असं तर म्हणायचं नाही ना आपल्याला. घायवळला सपोर्ट कोणी दिला, बंदूक परवान्यासाठी कोणी शिफारस केली, या सगळ्याची तात्काळ चौकशी करून सत्य समोर आणा. राम शिंदे यांचा पलटवार आणि त्याला रोहित पवारांनी दिलेल्या उत्तरामुळे घायवळ प्रकरण आणखीन तापणार हे नक्की. Bureau report, news eighteen Lokmat.
एक मोठी बातमी, अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यात अनेक गावं मतदार यादीतून गायब असल्याचा प्रकार समोर आलाय. अंजनगाव सुर्जी सभापतीचे माजी सभापती शशिकांत मंगळे यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. निवडणुकीपूर्वी निवडणूक विभागानं प्रसिद्ध केलेल्या प्रारूप मतदार यादीत गावं गायब असल्याचा मंगळे यांचा आरोप आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे.
पंचवीसच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. यामध्ये आपल्या इथे मतदार याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. मतदार यादीवर ऑब्जेक्शनचा उद्याचा शेवटचा दिवस आहे. मी जेव्हा मतदार याद्या चालल्या आपल्या तालुक्याच्या, तेव्हा माझ्या असं निदर्शनास आलं की काही गावाचे गावं या मतदार यादीमधून गायब आहेत. त्यामध्ये विशेषतः सांगायचं झालं तर पांढरी खानमपूर पंचायत समिती गणामध्ये टाकरखेडा मोरे आणि धनेगाव हे गाव गायब आहे. कापूसतळणी गणामध्ये रौंदळपूर, पोही, रत्नापूर, जवळा, औरंगपूर, सैदापूर हे गावं या मतदार यादीमधून गायब आहेत. चौसाळा मतदारसंघामध्ये तुरखेडमधील डोंगरगाव गायब आहे. भंडारज गणामध्ये मलकापूर बुद्रुक, अळगाव खाळे, नवापूर, मासनापूर, मूर्तिजापूर, घोगर्डा, हसनापूर, पारडी, शिरसगाव, कार्ला, निमखेड आडे, जवर्डी, धुरकी, भोकरी हे गाव ज्या मतदारसंघात नाही त्याच्या वेगळ्या मत.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संजय शेंडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संजय, काय नेमका प्रकार?
अमरावती जिल्ह्यातील ज्या याद्या आहेत, कारण नुकतंच आता नगरपंचायत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार आहे आणि यासाठी प्रारूप याद्या तयार करण्याचा कार्यक्रम जो आहे तो निवडणूक विभागाच्या वतीने करण्यात आलेला आहे. आणि ज्या प्रारूप याद्या तयार केलेल्या आहेत त्या धक्कादायक माहिती पुढे आलेली आहे. एकट्या अंजनगाव सुर्जी तालुक्यामधून शशिकांत मंगडे जे माजी सभापती आहेत त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे आणि आक्षेप सुद्धा दाखल केलेला आहे तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे. त्यांनी जे आता वीस गावं सांगितलेली आहे, कारण एकट्या अंजनगाव सुर्जी तालुक्यात जवळपास तीन गट आणि सहा गण आहे आणि या सहा गणामधील जर आपण विचार केला तर जवळपास वीस गावं ही अख्खी गावाच्या गावं या मतदार यादीतून गायब आहे. म्हणजे एकट्या अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वीस गावं जर असतील एका तालुक्यातील तर अमरावती जवळपास चौदा तालुक्यात, या चौदा तालुक्यात अशा किती गावं गायब असतील याचा विचार न केलेला बरा. आणि ज्या तहसीलदार आहेत तिथल्या पुष्पा सोळंके यांनी देखील म्हटलेलं आहे की तालुक्यातील काही गावांची नावे जी आहेत ती सुटल्याचे आमच्या लक्षात आलेले आहे. त्यांनी देखील निवडणूक आयोगाला पत्र दिलेलं आहे. मात्र एवढा मोठा घोळ होत असताना जिल्हा प्रशासन नेमकं काय करत होतं हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. आज जो आक्षेप शशिकांत मंगळे यांनी नोंदवलेला आहे, इतर तालुक्यात कदाचित हा आक्षेप कोणाच्या लक्षातही आला नसेल, कारण प्रत्येक मतदाराला किंवा उमेदवार मतदाराला असं वाटतंय की आपलं नाव जर नुकत्याच झालेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत होते तर आता देखील असेल. त्यामुळे बऱ्याचदा जे मतदार आहेत ते नाव चेक करत नाहीये. ह्या याचाच फायदा घेऊन आता हे जिल्हा प्रशासनानं ही जी चूक केलेली आहे ही गंभीर चूक म्हणावी की हेतुपुरस्सर केलेली चूक आहे.
बरं
त्यामुळे आता मंगळे यांच्या आक्षेपावर जिल्हाधिकारी काय कारवाई करतात आणि जे दोषी अधिकारी असेल या दोषी अधिकाऱ्यांवर काय कारवाई करतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
संजय, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.